नमस्कार मंडळी, आज आपण तयार करतोय हलका फुलका असा उपमा. उपमा तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ, जिरे व मोहरी घालायची आहे व कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. छान असं तडतडलं की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजल्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत. मिरचीसुद्धा भाजून घ्यायची आहे. त्यामध्येच आपण शेंगदाणेसुद्धा घालणार आहोत. शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता, नाही घातले तरीही चालतील. छान असे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाव चमचे हळद व चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा आहे तो रवा घालून घेतोय. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. रवा घालत असताना लो फ्लेमवरती रवा आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे झाकण ठेवून. आणि तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटाचाच रवा छान असा फुलतो. हा बारीक रवा वापरलेला आहे. आवडल्या नक्की तयार करून बघा, आवडल्यास लाईक करा.